खूपच कमाल आहे. तुम्ही म्हणालात तसं खरंच अंगावर काटा आला, कारण हे काहीतरी वेगळंच आहे. ह्याचं डिस्क्रिप्शन काहीच करू नाही शकत, म्हणजे हे फक्त अनुभवा आणि that's it.
मला सगळ्या पत्रकार मित्रांना सगळ्यांना सांगायचं होतं, ही काही टिपिकल प्रेस आणि असं नाहीये, मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर एकदा वारी करायला पाहिजे. महाराष्ट्राची कीर्तन परंपरा काय, भजन, गवळण, भारूड, अभंग, बाप रे बाप रे बाप. म्हणजे काही काही बायका मला अशा भेटतात 60-70च्या. ती एक बाई म्हणली भारूडवाली, सर माझ्याकडे ना एवढं आहे, मी आता जर सुरू केलं भारूड, गवळण, अभंग तर एक महिना कुठलाच अभंग रिपीट होणार नाही. जात्यावरच्या ओव्या, म्हणजे तिच्याकडे किती कलेक्शन असेल. मला असं वाटतं की अभिनय प्रयोग हे ते चालतच राहील, ते मी करणारच आहे, पण मला ते मातीमध्ये जाऊन तिकडे जाऊन ते शोधायचंय, कारण ते गेलं की गेलं. म्हणजे एक कुठल्या तरी देशामध्ये अशी घटना घडली होती की आदिवासी, जसे आपल्याकडे आदिवासी तिथे तर एकच माणूस राहिला होता ती भाषा बोलणार. त्या गव्हर्नमेंटने त्याला शोधून काढलं, टीम बसवली, अभ्यास केला, ती भाषा त्या पुस्तकामध्ये संग्रहित केली. बरोबर आहे ना सर? ती घटना घडली आहे. माझ्या बाबतीत असं झालं की मला गणेश चंदन शिवेने सांगितलं की तू लोककलावंताचं काम करतोयस, भडगाव, जळगाव जिल्ह्यात भडगाव नावाचं छोटं गाव आहे, तिथे एक माणूस आहे, त्याच्याकडे गोठ नावाचा कला प्रकार आहे आणि तो एकटा राहिला परशुराम सूर्यवंशी, त्याच्याकडे गोठ नावाचा कला प्रकार आहे. तो जर माणूस गेला उद्या तर तो प्रकार गेला. मग मी जळगावला प्रयोगाला गेलो, सगळ्या टीमला जळगावला बोलवलं, तिथून आम्ही 80 किलोमीटर खेड्यात त्या भडगावला जाऊन आलो, त्यांची अपॉइंटमेंट घेतली. दिवसभर मी वेगवेगळे कला प्रकार त्यांचे शूट करत होतो आणि तिथे मग त्यांनी गोठ प्रकार काय आहे, जुन्या काळामध्ये जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होत्या त्याच्यामध्ये वाद विवाद होऊ नये म्हणून सासा सून ननंद भाऊजे काका काका हे ते त्यांच्यावरची गाणी होती गोठ प्रकारामध्ये. गोठ म्हणजे एकत्रित असणं, गोठ. तर तो प्रकार तो काड्याच्या डबीवर त्याचं वाद्य मॅच बॉक्स, घोडाछाप काड्याची एक माचीस यायची आणि त्याच्यावर ते वाद्य वाजवलं, ते वाद्य म्हणून वाजवलं जायचं. तो सुद्धा एपिसोड आहे माझ्याकडे. तर माझा प्रयत्न हा आहे की माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की जात्यावरच्या ओव्या, लोककला, गोदाकाठच्या दंतकथा ह्यांचा संग्रह व्हावा म्हणून ते टेप रेकॉर्डर घेऊन गावोगावी फिरायचे, बहुरूपी, रायरंग. तर त्यांचं ते स्वप्न अपूर्ण राहिलं, त्यांना कॅन्सर झाला, त्यांचं निधन झालं. पण त्या कॅसेटही तशा आता कालानुरूप त्या खराब झाल्या. पण मला ते युट्यूबच्या माध्यमातून असं काहीतरी सुरू करायचे, पैसे कमवणं युट्यूबच्या माध्यमातून हा एक उद्देश, माझा एकमेव उद्देश नाहीये. मला महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची कला, परंपरा, महाराष्ट्र काय आहे हे एका अम्ब्रेला खाली, एका कुठल्या तरी चॅनल खाली आणायचे म्हणून मी हे सुरू केलं.